रस्त्याची लावली, माझ्या जीवाची होती या कायली. कशी दैना रस्त्याची लावली, माझ्या जीवाची होती या कायली. कशी दैना रस्त्याची लावली, माझ्या जीवाची होती या कायली. हो, अहो कोकण भूमी माझी, अहो कोकण भूमी माझी सागरी किनाऱ्याने नटलेली, काजू आंबा फणस केळीच्या बागेने नटलेली. जशी निसर्ग सुंदरी, जशी निसर्ग सुंदरी स्वर्गातून अवतरली, या स्वर्गाची, या स्वर्गाची वाट कुणी लावली, लावली, लावली. माझ्या जीवाची होती या कायली. कशी दैना रस्त्याची लावली, माझ्या जीवाची होती या कायली. कशी दैना रस्त्याची लावली, माझ्या जीवाची होती या कायली. हो, लवकर आटपायचं साहेब, मला ओरड. आली लग्न सराई, गौरी गणपती शिमग्याला गावाला जाण्याची, चाकर म्हणायला वेळ लागे आपल्या घराची. केली लगबग, अहो केली लगबग तयारी प्रवासाची, अर्ध्या रस्त्यात, अर्ध्या रस्त्यात हाड खिळ खिळली. माझ्या जीवाची होती या कायली, कशी दैना रस्त्याची लावली, माझ्या जीवाची होती या कायली. कशी दैना रस्त्याची लावली, माझ्या जीवाची होती या. आता सर्वात एकदम जालीम ओळ लिहिलेली आहे साहेब, एकदम जालीम. सगळ्यांनी रेकॉर्ड करून घ्या आणि आपल्या आपल्या नेत्याला पाठवा, ज्या ज्या नेत्याच्या मागे आपण धावतो त्यांना. अहो, एका रस्त्याचा केला तीन तीनदा उद्घाटन. किती आपण मुंबई गोवा हायवे वाले कोकणकर किती लकी बघा. अहो, एका रस्त्याचा केला तीन तीनदा उद्घाटन, तरी वेळ करेना पूर्ण व्हायची. आणि आपल्याला लागली सवय, प्रत्येक नेता येतो, उद्घाटन करून जातो आणि आपण काय करतो? तुम्हाला मला सर्वांना आपल्याला लागली सवय टाळ्या वाजवून घरी जायची.